सेना भवनाबाहेर उद्धव यांचं मूक आंदोलन, बदलापूर घटनेचा शिवबाठाकडून निषेध. पुण्यात राशपचं मूक आंदोलन, बदलापूरच्या घटनेचा निषेध, शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित. भाजपा करणार मविआची दुतोंडी भूमिका उघड, बदलापूर अत्याचार प्रकरणी भाजपाचंही आंदोलन. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज अमरावतीत भावी मुख्यमंत्री म्हणून झळकले फलक. राज्याची परिस्थिती निराशाजनक, बच्चू कडूंचा महायुतीला घरचा आहेर. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटला, शेतीपिकांचं मोठं नुकसान, लाखो लिटर पाणी वाया. नाशिकमध्ये इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये पाऊस, त्र्यंबकेश्वर शहरात शिरलं पाणी, रस्त्यांना नदीचं स्वरूप. सर्व शिक्षा अभियानाची पाटी फुटली, शिक्षणाचे निश्चित उद्दिष्ट गाठण्याचं अपयश, आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित.